जत नगर नगरपरिषद निवडणूक प्रशासनाची बैठक संपन्न जत येते जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज प्रशासनाची बैठक जत तेथील तहसील ते कार्यालयामध्ये संपन्न झाली या यावेळी तहसीलदार प्रवीण धानोळकर मुख्याधिकारी लक्ष्मण राठोड यांच्यासह अनेक अधिकारी व इच्छुक उमेदवारांची बैठक आज संपन्न झाली जो आए खरबाकी आए नाम निर्देशन पत्र जारी किए डाकल करता सिर क्या दूसरा बात है ना बेचिता है उधर सबसे बड़े जो नीतीश सांत्वन की खरबाकी जी नगर पालिका जो तो आए ती नाम निर्देशन पत्र जारी किए डाकल करता साहित्य क्या यूसमान ज्यादा अर्थात शब्दों से लोग तीसरे से तीसरी नमस्कार जत नगर परिषद पंचवीस ची आचारसंहता सुरू झालेली आहे आणि त्याच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे जत तालुक्यातील शहरातील एकूण लोकसंख्या पस्तीस हजार तीनशे छत्तीस आहे त्यापैकी एकूण मतदार आहेत अठ्ठावीस हजार नव्वद आणि आपल्याकडे दहा प्रभाग आहेत ते दोन सदस्य आहेत आणि एक प्रभाग आहे ते आपन, तीन सदस्य असे अकरा प्रभाग अकरा बावीस आणि एक तेवीस आणि थेट नगराध्यक्ष अशा चोवीस उमेदवार उमेदवारांसाठी नगरसेवकांसाठी आपण निवडणूक घेत आहोत त्यामध्ये आजपासून म्हणजे दिनांक दहा तारखेपासून नॉमिनेशन फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे हा नॉमिनेशन फॉर्म आज दहा तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत सकाळी अकरा वाजल्यापासून तीन वाजेपर्यंत निवडणूक निर्णय अधिकारी यांचे कार्यालय म्हणजे आता जर तहसील कार्यालतील म्हणजे तहसीलदारांचे चेंबर म्हणजे माझ्या चेंबर या चेंबरमध्ये आपण सकाळी दा अकरा ते तीनमध्ये स्वीकारणार आहोत त्यासाठी आपण एक उमेदवार व त्यासोबत सूचक यांना फक्त आपण या आरो चेंबरमध्ये प्रवेश देणार आहोत कायदा व सुवस्था व्यवस्थित राहावी व शांतता राहावी त्यामुळे आपण पोलीस बंदोबस्त पुरेसा नेमलेला आहे आणि उमेदवारांना कुठल्याही प्रकारे अडचण येऊ नये यासाठी नगरपालिका व महसूलच्या वतीने एक मदत कक्ष सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी सहापर्यंत निवडणुकीच्या संपूर्ण कालावधीत कार्य राहील त्यानंतर आपण प्रत्येक वार्ड वाईज आपण तपासणी पथक तयार केलेले आहेत ते तुम्ही दिलेलं नामनशन फॉर्म असेल त्यासोबत लागणार विविध कागदपत्र असतील शपथपत्र असेल ते त्याबद्दल सूचना देतील असे आपण सहा टेबल तपासणीसाठी प्राथमिक तपासणीसाठी ठेवलेले आहेत सोबतच निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात आल्यानंतर अंतिम तपासणीसुद्धा दोन नायब तहसीलदार आहेत आपले निवासी न्यायाधीशाला कोळी साहेब आणि महसूल न्यायाधीशाला सौदे साहेब असे दोन पथक आहेत पण त्यांची टीम ही अंतिम तपासणी घेतात त्यानंतर आपल्याकडे फॉर्म स्वीकारला जाईल आणि जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना कुठल्याही प्रकारे अडचण येऊ नये यासाठी नगरपालिका व महसूल प्रशासनाने एक संयुक्त नोटबुक तयार केली आहे एक माहिती पुस्तिका तयार केली आहे त्यामध्ये सर्व माहिती त्यांना दिलेली आहे सोबतच त्यानंतर अठरा तारखेला आपली नॉमिनेशन फॉर्म जी सकाळी अकरा बाजूपासून स्क्रुटिंग केली जाणार आहे त्यानंतर सव्वीस तारखेला आपण निवडणूक चिन्ह वाटप करणार आहोत आणि मतदान जे आहे ते दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसला आहे आणि मतमोजणी जे आहे ते तीन डिसेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी दहा वाजल्यापासून आहे तर अशा प्रकारे राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या मार्गदर्शन सूचनानुसार निवडणूकचा कार्यक्रम राहणार आहे त्यासाठी निवडणूक निर्णयाधिकारी म्हणून मी स्वतः प्रवीण धांदोडकर आहे त्यासोबतच दोन सहायक निवडणूक निर्णयाधिकारी ए आर ओ एक आपले जत नगरपालिकेचे मुख्याधिकारी सी ओ लक्ष्मण राठोड साहेब व आमचे संजय गांधी नायब देसाहेब असे दोन ए आर ओ आहेत तसेच मह महसूलचा व नगरपालिका संपूर्ण स्टाफ या निवडणुकीसाठी आपण वापरत आहोत आणि जत शहरातील सर्व इच्छुक उमेदवारांना माझी सूचना आहे आव्हान आहे की कुठल्याही प्रकारे आपण आचार भंग होणार नाही याची संपूर्ण खात्री करावी आमची विविध पदक जसं की एस एस टी स्टॅटिक सर्व्हि सर्व्हिलन्स टीम म्हणजे बैठे पदक शहराच्या विविध भागात कार्यरत राहणार आहेत तसेच फ्लाईंग स्क्वॉड टीम एफ एस टी असे एक दोन तीन फ्लाईंग स्क्वॉड पण आपल्या शहरामध्ये फिरणार आहेत त्यामुळे आमची आणि राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचनेनुसार सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांची सर्व जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्यावर आमची करडी नजर आहे त्यामुळे कुठल्याही प्रकारे मतदारांना प्रभावित होईल असे कुठलेही वर्तन करू नये आशेषांचा भंग करू नये व आदर्श आशाचं पालन करून आपण जत नगरपालिका सर्व दोन हजार पंचवीसची ही निवडणूक अतिशय चांगल्या प्रकारे पार पडू अशी आवाहन करतो व सर्व इच्छुक उमेदवारांना शुभेच्छा देतो धन्यवाद थँक्यू Press the bell icon on the video and never miss another update.